शिक्षण केवळ पुस्तकांपुरते मर्यादित न ठेवता कुक्कडी युनायटेड हायर सेकंडरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आज पत्रकारितेचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी इनगोवा चोवीस तास या वृत्तवाहिन्याच्या कार्यालयाला भेट दिली बातम्यांचे संकलन स्टुडिओमधील अँकरिंग आणि तांत्रिक प्रक्रियेची माहिती विद्यार्थ्यांनी यावेळी तज्ज्ञांकडून जाणून घेतली आय स्टुडिओ इन गोवा माझे नाव पार्थ नाईक आम्ही खोकोच्यान आला कुंग युनायटेड हाय सेकंडरी स्कुलाच्या आणि आम्ही के विजिटा खाती येला इन गोवा आणि हा स्पेशल थँक्स सरा सांगता स्कुलाच्यान दत्तरा सर की आमक त्या हाडलो म्हण हिंगा आणि आमी एडिटींग शिकले आणि करून न्यूज रिपोर्टिंग करताय ते बी दाखयले एडिटींग बी सगळे थँक्यू माझे नाव दिया चारी आगो कळी स्कुलातल्या नेला आणि माझ्याकडे एक फ्रेंड असा त्या विचारता नाव किती तुझे अविराज बाळेकर किती शिकल तू आता आता एंकरिंग शिकलो एडिटिंग कशी करता शिकलो आणि स्क्रीनिचर कसे येतात ते बी शिकलो कसे दिसले तुला हंगा येऊन मग बरे दिसले आणि हा खूप नॉलेज घेतले हंग येऊन थँक्यू थँक्यू अविराज बल्लीकर हंगा येऊन बरे दिसले तुका ते आमकाय बरे दिसले आणि हांगा सर देत सरक थँक्यू म्हणतात आणि आम्हाला हांगा हाडले म्हणून थँक्यू म्हण सर तुक थँक्यू म्हणतात